आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये महिलांकरता नागपंचमी निमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. शिवसेना पक्षप्रमुख व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात भगवा सप्ताह साजरा केला जात आहे. भगवा सप्ताहानिमित्त प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये नागपंचमी निमित्त महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख माननीय धनंजय बोडारे यांच्या मार्गदर्शनाखाली व माजी नगरसेविका वसुधाताई बोडारे यांच्या संकल्पनेतून नागपंचमी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी माजी नगरसेविका शीतल बोराडे यांचाही वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रभागातील महिलांनी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या.
लागे छंद माहेराचा, छंद माहेराचा लागे छंद माहेराचा. माहेराच्या आठवणीने मन झाले वेडे, माहेराच्या आठवणीने मन झाले वेडे. येईल कधी भाऊराया पडले मला कोडे, येईल कधी भाऊराया पडले मला कोडे. छंद माहेराचा लागे छंद माहेराचा. ताई आणि आबा आपले आहेत प्रेमळ, ताई आणि आबा आपले आहेत प्रेमळ. त्यांच्या प्रेमाचे ग मला लागले ग वेळ, त्यांच्या प्रेमाचे ग मला लागले ग वेळ. खिडकीतून पाहते रस्ता माहेराचा, खिडकीतून पाहते रस्ता माहेराचा. छंद माहेराचा लागे छंद माहेराचा. आईच्या मायेला जोड नाही, आईच्या मायेला जोड नाही, तशी आमच्या शीतलताईंच्या मायेला तोड नाही, तशी आमच्या शीतलताईंच्या मायेला तोड नाही. मायेची सावली आहात तुम्ही, मायेची सावली आहात तुम्ही, आपल्या संतोषनगरची शान आहात तुम्ही, आपल्या संतोषनगरची शान आहात तुम्ही. तुमचे हास्य म्हणजे घरात नांदणारं सुख, तुमचं हास्य म्हणजे घरा घरात नांदणारं सुख. तुमचं बोलणं म्हणजे सरस्वतीचं सरस्वतीचं मुख, तुमचं बोलणं म्हणजे सरस्वतीचं मुख. घरात लक्ष्मी नांदते तुमच्या रूपाने, घरात लक्ष्मी नांदते तुमच्या रूपाने. तुमच्या सहवासाचे भाग्य दिले आम्हाला देवाने, तुमच्या सहवाचे भा सहवासाचे भाग्य दिले आम्हा देवाने. प्रेम आणि जिव्हाळा तुमच्याकडून आम्हाला मिळाला, प्रेम आणि जिव्हाळा तुम्हाला तुम तुमच्याकडून आम्हाला मिळाला. उदंड आयुष्य लाभो जन्मजनी जन्मजन्मी तुम्हाला, उदंड आयुष्य लाभो जन्मजन्मी तुम्हाला. ताई, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
सेनेवर उद्धव साहेबांचे नाव आहे र. महाराष्ट्राच्या शिवसेनेवर उद्धव साहेबांचे नाव आहे र.
टाळ्या वाजवा,
हो, तुम्ही राहता त्या, आपण राहतो त्या, तुम्ही राहता त्या उल्हासनगरचे बाप आबासाहेब आहेर.
टाळ्या वाजवा.
तुम्ही राहता त्या उल्हासनगरचे बाप आबासाहेब आहेर. महाराष्ट्राच्या शिवसेनेवर उद्धव साहेबांचे नाव आहे र. महाराष्ट्राच्या शिवसेनेवर उद्धव साहेबांचे नाव आहे र. हो, तुम्ही राहता त्या, आपण राहतो त्या उल्हासनगरचे बाप आबासाहेब आहेर. आपण राहतो त्या उल्हासनगरचे बाप आबासाहेब आहेर. उद्धव साहेबांच्या साठी घेतली मशाल हातात. उद्धव साहेबांच्या साठी घेतली मशाल हातात.
क्या बात है, जोरात टाळ्या.
हिंदुत्वासाठी केली भगव्याची गर्जना. हिंदुत्वासाठी केली भगव्याची गर्जना. नेते बाळासाहेबांचे आमच्या काळजात बसले हो. नेते बाळासाहेबांचे आमच्या काळजात बसले हो. तुम्ही राहता त्या, आपण राहतो त्या, तुम्ही राहता त्या उल्हासनगरचे बाप आबासाहेब आहेर. तुम्ही राहता त्या उल्हासनगरचे बाप आबासाहेब आहेर.
आज नागपंचमी, श्रावण महिन्यातील पहिला पवित्र सण. या सणानिमित्त आपल्या उल्हासनगरच्या माजी नगरसेविका सौ वसुधाताई यांनी सांस्कृतिक कार्यक्रम इथे ठेवला आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये सर्व माता भगिनी हिरिरीनं भाग घेऊन खूप चांगल्या पद्धतीनं त्यांचा कलागुण आविष्कार ते सादर करत आहेत. वसुधाताईंचे खूप खूप कौतुक की त्यांनी अशा प्रकारचं व्यासपीठ महिलांना उपलब्ध करून दिलं की धकाधकीच्या जीवनामध्ये महिलांना कुठेतरी विरंगुळा, त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी आज महिलांनी उत्स्फूर्त या कार्यक्रमामध्ये भाग घेतला. आणि तसंच आमचे आबासाहेब माननीय जिल्हाप्रमुख यांनी या कार्यक्रमाला पाठिंबा देऊन आणि येत्या सतरा तारखेला महिलांसाठी मेहंदी काढण्याचाही कार्यक्रम होणार आहे. म्हणजे हात तुमचा आणि मेहंदी आमची. महिलांना रक्षाबंधनानिमित्त एक चांगली भेट वसुधाताईंच्या तर्फे देण्यात येणार आहे आणि हा कार्यक्रम सतरा तारखेला आहे. तर मी महिलांना विनंती करते की त्यांनी या कार्यक्रमाचा जरूर लाभ घ्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.